या निवडणुकीविषयी तुम्हाला काही बोलायचं आहे का? कोणाला मतदान करायचं आहे किंवा काय परिस्थिती चालू आहे त्याच्याविषयी थोडंसं सांगा.
मतदान करू ना धोंडे साहेबाला, शिट्टी हाणू त्यांची. पंकजा ताईला म्हणा काही काळजी करू नका, आम्ही सगळे सक्षम आहेत तुमच्यासाठी, त्याच्या चिंता नाही करायची. कोणाला पाडायचं कोणाला ठेवायचे ठराव करू आम्ही. हा फक्त ध्यान राहू द्या म्हणायचं इकडं, तुम्ही काहीच काय चिंता करू नका, सगळं आम्ही पद्धतशीर करू. आमच्या डोक्यात आहे मागल्या बारे कुणी पाडलं कुणी आणलं, सगळं आमच्या डोक्यात आहे. पंकजा ताईला बोललेली मी इथं टेजवर, पंकजा ताईला फक्त ध्यानात राहू द्या म्हणायचं त्यांना.
हम्म. पंकजाताई थोड्याशा मताने पराभूत झाल्या त्या दिवशी तुम्हाला काय वाटलं? त्या दिवशी काय परिस्थिती होती
आम्ही अक्षरशः रडत होतो तर रडत होतो म्हणजे पंकजासाठी वामन भाऊला नारळ फोड की पंकजा ताई यावं म्हणून, पण त्याने हा मग रडू आलं, काय वाटलं रडू आलं, रडत आम्ही सगळेच, भाकरी नाही खाल्ल्या कोणी.
आणि पंकजाताईचा पराभव झाल्यावर तुम्हाला काय वाटलं? त्याचा बदला कुठं घेऊ वाटतंय का आता?
मग बदला घ्यायचा आहे म्हणूनच तर मग शिट्टी हाणायची.
कोणी पाडलंय असं वाटतं तुम्हाला?
पाडा ते आता तो ते झालाच आहे, तो कोणी खासदार का आमदार तो
बर बर बर.
पंकजा ताईचा विरोध त्यांनी
कुणी जर म्हणलं तुम्हाला कमळ यावेळेस आपलं कमळ आहे तर कमळला मतदान करणार का?
नाही, पंकजा ताईच्या उमेदवाराला करू.
कोण आहे पंकजाताईचा उमेदवार?
धोंडे साहेब.
बर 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 बर. तुम्ही कोणाला मतदान करणार?
धोंडे साहेबाला.
बर, कशामुळं?
का तर सुरेश धसनी गद्दारी केली, त्याच्यामुळं आम्ही त्याला मतदान करणार नाही.
बर बर
का तर पंकजाताईचा बदला घेणार.
बर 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 बर.
हा, तर पंकजाताई तुम्ही काळजी करू नका, आम्ही स- अं, सुरेश धसला पाडणार म्हणजे पाडणार, शंभर टक्के पाडणार.
तुमच्या गावातल्या सगळ्या महिलांचा विचार झालाय का असा?
हा, हो,
सगळ्या
झालाय
सगळ्या महिलांना बैठक घ्यायची गरजच नाही पडत.
तुमच्या बैठक घेतल्या तुम्ही सगळ्यांनी? बर
आमच्या बायाच्या सगळ्याच्या डोक्यात त्याची,
हा.
बर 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 बर.
हा सगळ्या खडून बायाच्या डोक्यात आहे.
ठीक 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 ठीक.
हा हरियन सुद्धा, हरियनच्या बाया सुद्धा इकडूनच येतात.
बर
हा त्या बायानी बैठक घेतल्या म्हणले अजिबात चिंता करायची नाही, फक्त आपल्या पंकजा ताईचा उमेदवार पाळतो, दुसरा माणूस पाडायचा आहे आणि पंकजा ताईने ते पुढं आणायचे
बर बर. दुसरा माणूस कोण?
त्यांच्या विरोधातला.
बर बर बर. त्याचं नाव नाही सांगायचं.
त्याचं नाव नाही सांगायचं, नाव कशाला घ्यायचे डायरेक्ट.
बर बर. हुशार आहेत तुम्ही सगळे. हां, चला, धन्यवाद.